उमेदवार आपल्या नेत्या पंकजाताई, आपले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब, स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व बीड जिल्ह्यातील मतदार बंधू आणि भगिनींनो, अरे आता हाबाडा मलाच बसायला, आता कवर काय हाबाडा. आज लोकसभेच्या निवडणुकीचा पंकजाताई यांचा फॉर्म भरायचा आजची ही सुरुवात आहे आणि ह्या सुरुवातीमध्ये आपण एवढ्या प्रचंड संख्येनं ह्या ठिकाणी आलेला आहात. निश्चित ही देशाची निवडणूक असल्यामुळं ज्या संसदेमध्ये किंवा ज्या ठिकाणी जो माणूस लागतो तोच माणूस त्या ठिकाणी पाठवावा लागतो. आता समोरचे बजरंगबली उमेदवार आहेत, त्यांनी एकदा ह्या ठिकाणी परिस्थिती बघितलेली आहे की आज मुंडे साहेब असतील किंवा सर्वजण यावेळेस आपल्या स्टेजवर आहेत, परंतु ते मागच्या वेळेस नसताना सुद्धा 1.75 लाख मतांना आपण प्रीतमताईला त्यावेळेस निवडून दिलतं. त्याच्यामुळं हा बीड जिल्हा स्वर्गीय मुंडे साहेबावर प्रेम करणारा जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यामध्ये शिवाजीराव पंडित असतील, सुंदरराव सोळंके साहेब असतील, बाबुरावजी आडसकर साहेब असतील, श्रीपतरावजी कदम साहेब असतील, असे सर्व मान्यवर नेते ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि ते विकासाचं काम घेऊन ह्या ठिकाणी सातत्यानं जनतेच्या मनामध्ये त्यांनी ह्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं आजच्या ह्या निवडणुकीमध्ये आपण एक विकासाच्या दृष्टीनं आपल्याला भविष्य काळामध्ये आपला खासदार कसा राहील ह्या दृष्टीनं आपल्याला ह्या ठिकाणी बघायचं आहे. पंकजाताईचं काम आपण 14 ते 19च्या काळामध्ये ह्या ठिकाणी बघितलेलं आहे. रस्त्याचे प्रश्न असतील, विम्याचा प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, वेगवेगळे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी ह्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि निश्चित आता ह्या ठिकाणी त्यांना संधी मिळाल्यानंतर भविष्य काळामध्ये सुद्धा ह्या बीड जिल्ह्यामध्ये चांगलं काम ह्या ठिकाणी होणार आहे. समोरच्या उमेदवाराचा आता कुठलाही विषय ह्या ठिकाणी नाही, कारण जातीपातीचं राजकारण आता ह्या ठिकाणी चालणार नाही. आणि मला वाटतं ह्यांनीच जी जुनी राष्ट्रवादी, आत्ताची जी राष्ट्रवादी, यांनीच काहीतरी करून त्याला उमेदवारी दिली असावी असं मला तरी वाटतंय. त्याच्यामुळं ह्या ठिकाणी आम्ही सुद्धा निवडणूक लढून बघितली, बायासाहेब आमचा बी काय उपयोग झालेला नाही. माझ्यापेक्षा सुरेश अण्णांना सुद्धा निवडणूक लढून बघितली, त्यांचा बी उपयोग झाला नाही. मला वाटतं ह्या बजरंग बलीलाच का कळत नाही म्हणजे आणि दादानी बघितली, दादाचाही उपयोग झाला नाही, म्हणजे उपयोगच होत नाही. कारण निवडणूक ही विकासाच्या दृष्टीने या ठिकाणी असते. आज बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे साहेबाच्या माध्यमातून, प्रीतमताईच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर असे कामं झालेले आहेत. तरी माझी समोरच्या उमेदवाराला एवढंच सांगणं आहे की अजून वेळ गेलेला नाही, अजून विड्रॉल आहे, तुम्ही काही अजून सांगू शकतात. त्याच्यामुळे जातीपातीच्या ह्याच्यावर हे निवडणूक जाणार नाही. कारण आम्ही सुद्धा राजकारणामध्ये काम करीत असताना कुठलं पद असेल नसेल, परंतु गेले 27 वर्ष सातत्याने ह्या ठिकाणी काम करतो आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पंकजाताईच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ह्या ठिकाणी त्यांना ह्या निवडून द्यायचं आहे. आणि उद्या कुठल्याही जातीपातीच्या राजकारणाकडे न बघता सर्व जातीच्या धर्माने एकत्र येऊन या ठिकाणी उद्या पंकजाताईला खासदार करायचंय, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद.